धागेदोरे आहेत का ते पण बघा.
असीम गाड़ी पर हमला हुआ, क्या आपको उनसे बातचीत हो पाई?
असीम सरोदी की
नहीं नहीं काय?
हिंदी में जानना चाहेंगे, लोकसभा चुनाव की लगातार बात हो रही है. अमित शाह द्वारा ये कहा गया है कि ये चुनाव इंडिया बनाम एनडीए का नहीं होने वाला है.
क्या क्या क्या?
अमित शाह का बयान है कि चुनाव एनडीए बनाम इंडिया वर्सेस बिल्कुल नहीं है, ये आतंकवाद के साथ
नहीं नहीं बिल्कुल बराबर है उनका उनका कहना बराबर है. ये तानाशाही के खिलाफ लोकशाही, ऐसा ही चुनाव है. तानाशाही हटाओ, देश को बचाओ, बिल्कुल सही कहा उन्होंने. अभी अभी कुछ लोग सुधर रहे हैं, उनमें से शायद एक है एक है ये है.
गोळीबाराच्या घटनेमध्ये दुसरा कोणीतरी मुख्य सूत्रधार आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
असू शकतो, असू शकतो, कारण अ, ही केस वाटते तेवढी सोपी दिसत नाहीये की नुसतं त्यांनी गोळ्या घातल्या आणि स्वतःला गोळी घातलू घालून गेली घेतली, हे एवढं काही सोपं नाहीये. कारण जवळून जर का त्याला गोळी घातली घातली जाऊ शकते. जे अगदी अ, सुपारी किलर असतात ते जवळूनच गोळ्या घालतात. तसं त्या याला मॉरिसला घातली असेल कोणीतरी.
नाही, पण जसं गणपत गायकवाड सीसीटीव्ही फुटेज बाहेर आलं, तुमची मागणी आहे का या प्रकरणातलंही सीसीटीव्ही फुटेज
सर, विरोधी पक्षनेत्यांनी आरोप केलेला आहे.
ते आलं ना थोडंसं बाहेर, पण त्याच्यामध्ये ते अ, पूर्ण नाही आलेलं. गणपत गायकवाडच्या याच्यामध्ये कोणी तुम्ही मागितलेलं का फुटेज? नव्हतं. आमचं अ, निवडणुकीच्या वेळेचं अंतर्गत निवडणुका झाल्या, त्याचं फुटेज कोणी मागितलं नव्हतं, तरी सुद्धा यांनी निकाल दिला. मग हे फुटेज आम्हाला बाहेर काढावं लागलं. हे एका काही तासामध्ये हे फुटेज बाहेर आलं, कारण ते त्यांच्या सोयीचं होतं. आता याच्यामध्ये संपूर्ण फुटेजमध्ये अ, मॉरिस त्यांना गोळी घालताना असं फुटेज नाहीये. गोळ्या जाता तो अभिषेक बिचारा अ, जखमी होऊन पडलाय हे कळतंय, आणि मॉरिस आत्महत्या करतानाचं फुटेज आहे का? मला- असेल.
जे आहे ते फुटेज आहे.
नाही नाही मॉरिस आत्महत्या करतानाचं फुटेज असेल तर ते यावं, म्हणजे याच्यावरती अ, काय तो निकाल लागेल.
सर, विरोधी पक्षनेत्यांनी आरोप केला आहे की जे- जे विरोधी पक्षांनी आरोप केलेला आहे पक्षनेत्यांनी की जे प्रवक्ते आहेत ते प्रवक्ते या हत्येच्या मागे असण्याची शक्यता आहे, मग तो पुरुष असेल किंवा महिला असेल.
उद्धवजी, उद्धवजी,
मला नाही माहित त्यांनी.
संजय राऊत वारंवार एक्सपोज करत अ, अ, असंख्य असे गुंडांचे फोटो मुख्यमंत्र्यांबरोबर टाकत आहे, मात्र त्यांच्यावर अजून कारवाई का होत नाही?
हो, आज पण दिला त्यांनी. कारवाई कारण कारण ही कोणाची गॅरंटी तुम्हाला कळले. गुंडगिरी करा, काही करा, आम्हाला चारशे पार व्हायचंय. चारशे पार करणारं तुम्ही जरी खुनी बलात्कारी असलात तरी आम्हाला चालेल, पण आम्हाला चारशे पार करा, नैया हमारी पार कर दो, ये मेरी गॅरंटी है. कुछ नहीं होगा.
उद्धवजी, या ज्या घटना घडतायत अलीकडच्या काळात गुंडांना बहुतांश राजकीय पक्षांकडून जो राजाश्रय मिळतोय तो कारणीभूत आहे असं तुम्हाला वाटत नाही का?
त्यांच्यावर टीका केल्यावर
असू शकेल, परंतु जे गुंड जे आहेत ते कोणाच्याही पक्षात असोत त्यांना राजाश्रय मिळता कामा नये. आणि जर त्यांना राजाश्रय जर का एवढी वर्ष झाल्यानंतर अचानक या गुंडाने एवढी हिंमत कशी आली? राजाश्रय मिळणं हा एक भाग झाला आणि हिंमत मिळणं हा अधिक एक वेगळा भाग झाला. यांना यांना एवढी मस्ती कशी आली की काही जरी केले, खून पाडले तरी आमचं काहीच बिघडू शकत नाही, ही गॅरंटी त्यांना कोणी दिली?
सर, एक सर सवाल
सर, टीका केल्यावर ट्विट करत त्याला प्रत्युत्तर देतात, मात्र आता तुम्ही त्याच्यावरती भाष्य केल्यावर मुख्यमंत्री ट्विट करत किंवा बाईट देऊन
काय, काय? त्यांना ट्विट शिवाय दुसरं येतच नाहीये. ते ट्विट ते बोलू शकत नाही आणि त्यांना ट्विट करण्याशिवाय दुसरं काहीच येत नाही.
मात्र या प्रकरणात ते गप्प आहेत.
त्यांच्याकडे जेव्हा मजकूर लिहून येतो तेव्हाच ते बोलू शकतात किंवा काहीतरी ट्विट करू शकतात. पण पण जोपर्यंत त्यांच्याकडे मजकूर येत नाही तोपर्यंत ते काही बोलू शकत नाही. मी आता ऐका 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 एक एकच मिनिट. अरे जरा एकच मिनिट, अरे जरा ऐका ना, एकच मिनिट, जरा एक जरा एक एकच मिनिट. मी फक्त भारतरत्नबद्दल एवढंच बोलेन की स्वामीनाथन यांना जो भारतरत्न दिलेला आहे याचा अर्थ मी असा लावतो, जर सरकारमध्ये हिंमत असेल तर स्वामीनाथन अहवालाची अंमलबजावणी त्यांनी करावी. धन्यवाद.
सिंहगडावरती दारूच्या बाटल्या सापडल्या, शिवजयंती आलेली आहे.
तर आपण बघतोय उद्धव ठाकरे यांनी.